चंदना पुक्याचा पुतळा, चंदना पुक्याचा पुतळा, माझा विठोबा, माझा विठोबा. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजली, केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजली, पालखी सजली माझी माऊली नटली, पालखी सजली माझी माऊली नटली.
केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजली, पालखी सजली माझी माऊली नटली, पालखी सजली माझी माऊली नटली.
हॅलो. अगं केळीच्या पानाच्या पानाच्या फुलात.
यायले पतल्या पतल्या करणं, सगळी लाईन दोन दोनची करणं, दोनचीच केली आहे म्हणजे पूर्ण एकाच आहे. आणि हे जे साईडला लोक उभे नाही, यायले म्हणा मागं राहा.
नका. आता पाण्याची निघाली माझ्या तुझ्या बाबाची, आता पाण्याची निघाली माझ्या तुझ्या बाबाची.
दोनच्या लाईन.
दैग्या दैग्या रे, दैग्या दैग्या रे, गोकुळच्या या गवळणी साऱ्या सगळ्या एकाने सगळ्या, कोणी दोनाने सगळ्या, दोनाने सगळ्या, कोणी चाराने सगळ्या, दोनाने सगळ्या, कोणी चाराने सगळ्या.
पांडुरंग पंढरपूर
दैग्या दैग्या रे.
गोविंदा.
लाईन लावा, लाईन दोन दोन, मग एक एक बरोबर होईल. हो, जाऊ द्या.
बाबाच्या दर्शनाला लावू गो.
माठावर माळ नंदाचा मला आळवी देऊ, नंदाचा मला आळवी देऊ.
एखादी भेटली गौरी पाहिजे लागते. नाही हाय नाही कधी.
घागर घेऊन पाण्याला जाते.
असं सहज आहे आता.
त्यातून राहिलेला एका म्हणा एका साईडनं राहा, म्हणजे दोन दोनचा पाहिजे. काय होऊन राहिलं, भजन मंडळाच्या मधात येऊन राहिलं.
Dnyanobba Tukaram, Mauli Dnyanobba Tukaram, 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 Dnyanobba Tukaram, Mauli Dnyanobba Tukaram.
डोईवरच्या माठावर
लोणी खाऊ दे, डोईवरच्या माठावर लोणी खाऊ दे, माझा चंडू गे चंडू गे चंडू गे, माझा चंडू गे चंडू गे चंडू गे.
अव बघता बघता राधे तुला कसं तरी होते मला, अव बघता बघता राधे तुला कसं तरी होते मला, काय सांगू तुला माझा चेंडू गे चेंडू गे चेंडू गे, माझा चेंडू.
बंद करून देतो आता. प्रदीपचा लावून दे, प्रदीप जवळ दे, प्रदीप तुझा आहे, याला साईन आउट कर आणि तुझ्या ह्याच्यातून अप्रुव्हल करशील त्याचं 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 साइन इन केल्यावर मग तुझा फोन माझ्याकडे आणशील. हो, इन कर,
हो ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
हा फिनिश फिनिश. आता तो सेव्ह म्हणून तिथं सेव्ह सेव्हचा ऑप्शन. हा हा, डन. आता द्या आणि प्रदीप कडून प्रदीप कडून मग अपलोड करून द्या. हा, हो हो, प्रदीपला देऊन दे. नाही करतो म्हणे. ला- लावला लावला होता त्यांना.
काढू का मग? घेऊन जाऊ का बुडी? बुडी घेऊन जाऊ काय? हा, घेऊन जाऊ बुडी म्हटलं.
बुढिया खर्च लय आहे बरं.
कायचा खर्च आहे बुडीचा? प्रदीप पुढे आहे एकदम. इकडे इकडे ठेवला. अच्छा, तिकडे आजोबा इकडे तुम्ही राहता का?
तिकडे काकू राहते.
अच्छा, जाऊ द्या मला. अ, काकू जाऊ द्या.
माझ्या पांडुरंग, माझ्या पांडुरंग विटेवरी उभा हे भीमा चंद्रभागा त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. आठवण येते, आठवण येते रुक्मिणी मातेची, आठवण येते, आठवण येते रुक्मिणी माझ्या पांडुरंगाची, पांडुरंगाची. काय काय सांगू, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा.
पकड, पासवर्ड टाकून दे मी. पासवर्ड टाक.
पंढरपुरात पंढरपुरात
पंढरपुरात.
अरे मुक्ताई, मुक्ताई विकृतमाई भक्ता गावला गणवाडीला, गावला गणवाडीला, गावला गणवाडीला, गावला गणवाडीला.
पंढरपुराला जाऊ नका, पंढरपुराला जाऊ नका, भक्तीच्या ताळात नादाचा. हरी विठ्ठल बोलायचं, हरी विठ्ठल बोलायचं, हरी विठ्ठल बोलायचं, हरी विठ्ठल बोलायचं, हरी विठ्ठल बोलायचं. वारीच्या पत्नी जय हरी विठ्ठल बोलायचं, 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 जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तांचं कीर्तन भगवंताचं कीर्तन भक्ती तुम्हाला भक्ती तुम्हाला वारीच्या भक्ती
कुठे शोधू मी कानाला, कुठे कुठे शोधू मी घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कानाला, कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होती भाजी पोळ्या, करीत होती भाजी पोळ्या, अहो, करीत होती भाजी पोळ्या. हात माझा होता पीठाला, कुठे कुठे शोधू मी कानाला. मी होता पीठाला, कुठे कुठे शोधू मी. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला, कुठे शोधू मी कानाला, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होती साखरवणी, करीत होती
Hello hello
करीत होती.
hello hello hello.
कुठे कुठे शोधू मी कानाला, हात माझा होता लोण्याला.
खिचडी खावं मृदंग वाजे, खिचडी खावं मृदंग वाजे, खिचडी खावं मृदंग वाजे.